किती महत्वाचं पक्षामध्ये एक धर्म चाललाय असं वाटतंय का अरे मी काय सामान्य मला कारण कार्यकर्त्या का मंत्रीपद मिळत नाहीये पुढची भूमिका काय असतात तसं मंत्रीपद किती वेळा आलं आणि किती वेळा केलं अगर भूम खाली गेली छगन भुजबळ काही संपलं नाही ना त्यांना विचारायला पाहिजे पुढे भूमिका त्यांनी फोन करून आपली काही भूमिका व्यक्त केली की नाही पक्षातल्या वरिष्ठांनी तिघांनी त्यांना विचारा प्रश्न पण आता पक्षाच्या बॅनरवरती पण तुमचे फोटो दिसत नाहीये तिन्ही प्रमुख नेत्यांच्यात फक्त फोटो दिसतात आहेत

आप क्या चाहते हैं आप क्या आपको मंत्री साहब जिस तरह से क्या नाराज हो इतना ही बोला ना मैंने क्या चाहूंगा मैं आपने अपने पार्टी की इस बात की जिक्र किया पार्टी के सामने अजीत पवार के सामने कुछ जरूरत नहीं समझा मैं चलिए उनकी तरह आश्वासन दिया गया आपको कुछ लोलना चलाइक बारे, बारे, बारे। चला, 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 चारौ। चला, चारौ। चला, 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 बाईट दिला रे बस आला रे